अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवार या दिवशी आहे हरितालिका व्रत. तर या हरितालिका व्रताच्या दिवशी या हरितालिका तृतीया, त्यासाठी लागणारं पूजाविधी माहिती, त्याचबरोबर पूजेचं साहित्य या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर काही आणखी असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. मी अगदी साधी आणि सोपी पद्धत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हरितालिकासाठी लागणारं साहित्य, त्याच पूजाविधींसाठी स्त्रियांची लगबग सुरू होणार आहे आणि त्यासाठीच हा खास व्हिडिओ आहे. यासाठी सर्वप्रथम वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर फळांची व फुलांची झाडांची पाने किमान 5-5 पाने घ्यायची आहे. तुमच्याकडे जेवढे शक्य असतील तेवढे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर या पूजेसाठी पाट किंवा चौरंग लागणार आहे. त्यानंतर चौरंगावर टाकण्यासाठी स्वच्छ कपडा टाकायचा आहे, घ्यायचा आहे. शक्यतो तो हा कपडा लाल रंगाचा घ्यायचा आहे. त्यानंतर एक तांब्या लागणार आहे, देवाची घंटी लागणार आहे. बघा, तांब्या घेताना तांब्याचा नसेल तर तुम्ही स्टीलचाही घेऊ शकता. त्यानंतर कापसाचे वस्त्र तयार करून घ्यायचं आहे किंवा मार्केटमध्ये रेडीमेड मिळतं ते देखील तुम्ही घेतलं तरी चालणार आहे. त्यानंतर नागवेलीची 5 पाने लागणार आहे. त्यानंतर सौभाग्याचं लेणं काहीही तुम्ही घेऊ शकता. अगदी बघा, बांगड्या, टिकली, आरसा मार्केटमध्ये मिळतं ते घेऊ शकता. फुलं घ्यायची आहेत तर जास्वंदाचं फूल, वेगवेगळी फुलं, गोकर्णाची फुलं अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, गुलाब, झेंडू जे असतील ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर एक कोरं वस्त्र लागणार आहे. अगदी छोटी मार्केटमध्ये बघा, मार्केटमध्ये मिळतं. हळद, कुंकू, करंडा लागेल. त्यानंतर सुपारी, गूळ, खोबरं लागणार आहे. त्यानंतर थोडी साखर, त्यानंतर पंचामृत लागणार आहे. तर हे पंचामृत आपल्या सर्वांना माहीत आहे. पंचामृत तयार करताना दूध, दही, तूप, साखर, मध एकत्र करून तयार केलं जातं. थोडं वेगळं बघा, वेगळं दूध लागेल, कच्चं दूध घ्या. अक्षदा म्हणजेच अखंड तांदूळ लागणार आहे. दुर्वा, आघाड्याची पानं लागतील, तुपाचा दिवा, धूप, कापूर, उदबत्ती, 5 प्रकारची फळं घेतली तरी चालतील. त्यानंतर धोत्र्याचं फूल किंवा फळ, 5 खारीक, 5 खोबरं तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मक्याचं कणीसही घेऊ शकता. त्यानंतर 2 समया तुम्हाला अजून बघा लागणार आहेत. त्याचबरोबर अजून काही साहित्य जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर पूजाविधी काय करायची आहे तर सर्वात प्रथम पाटाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर पाट किंवा चौरंगावर वाळूने शिवलिंग तयार करून घ्यायचं आहे. बघा, वाळूने शिवलिंग तयार करून झाल्यानंतर पाटाच्या दोन्ही बाजूला समई लावून घ्यायची आहे. त्यानंतर सर्वप्रथम ताम्हणात एक सुपारी ठेवून त्यावर पाण्याने, मग दुधाने, मग पुन्हा पंचामृत व नंतर पुन्हा पाण्याने असा अभिषेक घालून स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहे. आणि विड्याच्या पानावर ही सुपारी जी आहे ती गणपती बाप्पा म्हणून त्याची स्थापना करून घ्यायची आहे. शिवलिंगाचं तोंड नेहमी उत्तरेकडेच असावं. त्यासमोर हे गणपतीची स्थापना सर्वात आधी करून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना म्हणजे सुपारीची पूजा करून घ्यायची. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, दुर्वा, जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. खडीसाखर शिवलिंगाची खडीसाखर ठेवली तरी चालेल. त्यानंतर शिवलिंगाची शिवपिंडीची पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, गोकर्णाचं किंवा फूल, धोत्र्याचं फूल किंवा फळ असेल. त्यानंतर बघा गौरीलाही त्याचप्रमाणे हळद कुंकू लावून तिची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर फूल अर्पण करून घ्यायचं आहे. जे कुठली फुलं असतील ती अर्पण करावी. गौरीला आघाडा अर्पण करावा, शिवलिंगालाही आघाडा अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर ही नागवेलीची 5 पाने ठेवून त्यावर एक एक सुपारी, एक एक खारीक, एक एक खोबऱ्याचा तुकडा, एक एक हळकुंड ठेवून घ्यायचा आहे. शिवपिंडीवर कापसाचं वस्त्र ठेवायचं आहे व त्यानंतर धोत्र्याचं फळ किंवा फूल असेल ते अर्पण करावं. त्यानंतर फळाची पानं बघा, त्यानंतर फुलांची असतील ती, जसं की पेरू आहे, चाफा आहे, जे कुठली तुमच्याकडं पानं असतील ते पानं तुम्हाला अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करत तुम्हाला ही पानं अर्पण करायची आहे. त्यानंतर थोडं थोडे बघा खडीसाखर ठेवायची आहे आणि त्यानंतर त्या पानांवर दुधाने अभिषेक देखील करायचा आहे. पंचामृताचा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. मग ताटातील दिवा लावून घ्यायचा आहे आणि शृंगारातील साहित्य ठेवायचं आहे. बघा, त्यानंतर बेलाचं पान आवर्जून अर्पण करायचं आहे. त्या बेलाचं पान अर्पण करून झाल्यानंतर बघा, तुम्हाला धूप दीप कापूर दाखवायचा आहे, परंतु शिवपिंडीला हळद कुंकू अर्पण करायचं नाही, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. हरितालिकेची त्यानंतर कथा ऐकायची आहे किंवा तुम्हाला वाचता येत असेल तर तुम्ही वाचली तर अतिशय उत्तम, नाही तर अगदी तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केली तरी चालणार आहे. त्यानंतर हरितालिकेची आरती करायची आहे. हे झाल्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे. हे बघा, देवाकडे अखंड सौभाग्याचं मागणं मागायचं आहे. अशा पद्धतीने हरितालिकेची पूजा करायची आहे. अगदी साधी सोपी अशी ही पूजा आहे. तर तुम्हाला हरितालिकेची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.